तर आज मी खमंग आणि चवदार असा रवाळदार गव्हाच्या पिठाचा शिरा बनवणार आहे, ते सुद्धा गुळापासून. तर आपण गॅसवर कढई ठेवून घेऊ. जे आपण चपातीसाठी पीठ दळून आणतो त्याच पिठाचा आपण शिरा बनवणार आहोत. थोडं जाड पीठ असेल तुमच्याकडे गव्हाचं तर खूप छान होतो शिरा त्याचा, अप्रतिम असा कणीदार रवाळदार होतो. तर आता बघा, या कढईमध्ये आधी आपण हे कोरडंच पीठ भाजून घेणार आहोत. छान तांबूस लालसर रंग येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. आता मी इथे साधारण 2 वाट्या एवढं पीठ घेतलं आहे. जे आपण चपातीला दळून आणतो तेच पीठ घेतलं आहे, चाळून न घेता घ्यायचं. आता हे आपण भाजून घेऊ. अगदी मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. पीठ भाजते तोवर गूळसुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. तर बघा, तर तुम्ही गुळाचे खडे देखील करून घेऊ शकता, पण मी इथे असा सुरीने बारीक चिरून घेत आहे, म्हणजे लवकर विरघळेल पाण्यामध्ये. तर अशा पद्धतीने हा गूळ बारीक करून घेते. इकडे पीठसुद्धा भाजत आहे. पीठसुद्धा छान असं खमंग भाजीपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. खूप साहित्य लागणार नाही या शिऱ्यासाठी, अगदी झटपट आपण हा घरच्या साहित्यामध्ये शिरा बनवू शकतो, तेवढाच चवदारसुद्धा आणि मस्त लागतो खायला. आता हा पीठ आपण भाजत आलेला आहे. तर गूळसुद्धा चिरून घेतला आहे मी. गुळाचं प्रमाण आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 2 वाटी पीठ घेतलं आहे, 1 वाटी गूळ घेतला आहे. हा गूळ आपण या स्टीलच्या पातेल्यामध्ये टाकला आहे. यामध्ये पाणी टाकायचं. पाणी साधारण 1 ग्लास एवढं पाणी मी घेतलं आहे. आणि इकडे पीठ भाजेपर्यंत गुळाचं हे पाणीसुद्धा तयार होतं. तर हे पाणी इकडे उकळते, पीठसुद्धा भाजत आलेलं आहे.
थोडंसं अजून 2 मिनटं आपण हे पीठ भाजून घेऊ. कलर तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा थोडासा असा चेंज झाला आहे. आणि पीठ भाजत आल्याच्या नंतर ना खूप छान सुगंध येतो, म्हणजे आपल्याला लगेच कळून जाते पीठ भाजून तयार झालं आहे म्हणून. आता या पिठाचा ना छान सुगंध सुटला आहे घरामध्ये, किचनमध्ये. आता तूप टाकून घेऊ आपण. तर तूप किती टाकायचं, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी इथे 2 चम्मच एवढं तूप टाकत आहे. आपल्या घरचं साजूक तूप आहे हे. आता हे तूप देखील छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप तुम्ही पाहिलं असेल, पीठ भाजल्याच्या नंतरच मी टाकलं आहे. पीठ भाजायच्या आधी नाही टाकायचं, म्हणजे छान हे आपल्याला मिक्स करता येईल बघा यामध्ये. आता याचे जे गुठळ्या वगैरे तयार झालेल्या आहेत त्या सर्व मोडून घ्यायच्या. पीठ खूप गरम आहे. आता इथे गॅस बंद केला तरी चालेल, कारण पीठ भाजणं सुरूच राहणार आहे. यात बाकी काही दुसरं साहित्य टाकायची गरज राहत नाही. इकडे पाणीसुद्धा उकळत आलेलं आहे गुळाचं. आता पाणी उकळलं की गॅस लगेच बंद करायचा. ह्याचा पाक नाही बनवायचा, फक्त गूळ सर्व विरघळेल एवढंच हे पाणी उकळायचं आहे. पाणी उकळलं आहे बघा, आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे पाणी आपण गाळून या पिठामध्ये टाकणार आहोत, कारण गुळामध्ये कधी कधी कचरा वगैरे असू शकतो. थोडं थोडं पाणी टाका.
मिक्स करायचं आणि नंतर पुन्हा लागलं तसं पाणी यामध्ये ॲड करत जायचं आहे. याच्या सर्व गाठी ज्या आहेत त्या तोडून घ्यायच्यात. तर पहा, आपल्याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा टाकू शकता, पण गुळामुळे काय होणार आहे बघा, चव तर छान येणारच आहे आणि शिवाय कलरसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता, मस्त असा शिऱ्याला कलर येतो. तर किंवा अर्धा गुळ आणि अर्धी साखरही घेऊ शकता. असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे शिरा बनवायचा. अजून थोडंसं लागेल बघा, आपल्याला हा कोरडा वाटत आहे. जोपर्यंत मऊसूत असा शिरा तयार होत नाही तोपर्यंत हे पाणी टाकायचं, फक्त एकदम न टाकता थोडं थोडं टाकायचं आहे. बघा, 2 ते 3 साहित्यामध्ये आपला हा छान पौष्टिक चवदार शिरा तयार होतो. कधी आपल्याला गोड खावंसं वाटलं तर नक्कीच करून बघू शकतो. आता राहिलेलं सुद्धा पाणी टाकावं लागेल, म्हणजे बघा बरोबर आपल्याला 1 ग्लास पाणी एवढं लागणार आहे. पीठ छान भाजलं गेलं ना की याचा म्हणजे खूप छान लागतो हा शिरा. पीठ मात्र व्यवस्थित मध्यम आचेवरच खमंग असं भाजून घ्यायचं. पीठ कच्चं राहिलं तर शिरा अजिबात चांगला लागणार नाही.
तर आता आपण यावरती झाकण ठेवू आणि एक छान अशी वाफ काढून घेऊ, म्हणजे शिरा खाण्यासाठी तयार होईल. आता आपण 1 मिनिटभर एवढी वाफ काढून घेतली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान मऊसूत असा हा शिरा तयार झाला आहे. गॅस बंद करून घेते आणि थोडीशी अगदी पाव चम्मच एवढी वेलची पूड टाकते. वेलची पूड नाही टाकली तरी चालेल, माझ्याकडे होती म्हणून मी टाकली आहे. छान सुगंधसुद्धा येईल आणि शिरा मस्त लागेल खायला. तर आपला हा झटपट सोप्या पद्धतीने अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये पिठाचा शिरा तयार झाला आहे. आपण हा डिशमध्ये काढून घेऊ. मस्त असा कलर आलेला आहे आणि तेवढाच खायला सुद्धा भारी लागणार आहे. नक्की करून बघा. कधी गोड वगैरे खावं वाटलं तर असा हा शिरा आपण लगेचच बनवून खाऊ शकतो. दुसरं काही सुद्धा टाकायची गरज पडत नाही. मस्त गरम गरम खायचा, खूप छान लागतो. तर आपला हा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक शिरा कसा झाला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.